महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील श्री काळ भैरवनाथ यात्रेच्या नियोजनाची प्रशासनाची बैठक संपन्न. बिळूर तालुका जत जिल्हा सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री काळ भैरवनाथ देवाच्या यात्रेचे नियोजनाची बैठक जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. यावेळी नायब तहसीलदार अण्णासाहेब दोडमाळ, पी I Sandesh Kolekar, विद्युत अभियंता आबासाहेब थोरात, वैद्यकीय अधिकारी एच एफ क्षीरसागर, नदाफ अरुण सोनवणे, ग्राम महसूल अधिकारी उदय गुरव, ग्रामपंचायत अधिकारी व्ही बी वाघमोडे, पोलीस पाटील विलास संगपाळ, देवस्थान कमिटीचे चेअरमन रामण्णा भाविकट्टी, व्हाईस चेअरमन सोमनिंग मुडेगोळ, लोकनियुक्त सरपंच सौ विद्याश्री लक्ष्मण जकगोंड, सोसायटीचे चेअरमन रामण्णा जीवनवर, व्हाईस चेअरमन बसगोंडा जामगोंड, नागनगौडा पाटील, माजी सरपंच रवी पाटील, बसवराज धोडमणी, देवस्थान कमिटी संचालक बाबा पाटील, गुरुबसव कायपुरे, गंगप्पा करेनावर, आप्पासाहेब करेनावर, रामण्णा माळी, आप्पासाहेब भाविकट्टी, डॉक्टर राजेश जीवनवर, इरप्पा कामगोंड, अंकुश शिंदे, रामण्णा जकगोंड यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. तरी मला हे पोलीस खात्याबद्दल बोलायला चार शब्द सांगितले तरी एकच विनंती आहे साहेब आमचा कमिटीचा, आमच्या गावात यात्रेत भांडण मारामारी अजिबात होत नाही साहेब. पूर्वीपासून झालं तरी त्यांनी प्रत्येक वर्षी यात्रा बघत नाही. मुद्दाम जो भांडण काढतोय तो पुढच्या वर्षी यात्रा बघत नाही. असं देवाचा ते वैशिष्ट्य आहे साहेब. आणि एक प्रत्येक जो कोण शेतकरी बैल मिरवणूक काढतोय तो दारू पिल्याशिवाय मिरवणूक काढत नाही साहेब. नाही, ते नियमाविरुद्ध आहे. आपलं देवस्थानचं सगळं नियमाविरुद्ध आहे. तरी पण यात्रेत दोन दिवस ते दारू पितात साहेब. लहान मुलापासून थोरापर्यंत सगळेजण दारू पितात. मग त्याच्यासाठी काय तुम्ही तक्रार करू नका. आमचं एकच विनंती आहे साहेब, आम्ही पत्र पण देणार आहे. एकच विनंती आहे साहेब, हे डॉल्बी लावल्यामुळे भांडण होऊ शकणार आहे साहेब. डॉल्बी यात्रेत डॉल्बी लावला का नाही साहेब भांडण होतंय गटात तटात, ते ग्रुप हे ग्रुप मारामारी चालू होते. त्यासाठी डॉल्बी कंपल्सरी बंद करा साहेब. ते ऐकायला तयार नाही लोक, आमचेच लोक आहेत. तर ते डॉल्बी तुम्ही काटाक्षाने पोलीस खात्याने ते बंद करायला पाहिजे. यात्रेत पाच दिवस अजिबात डॉल्बी लावायचं नाही, आमच्यात दंगा होत नाही साहेब. ते एकच विनंती आहे साहेब. आणि दुसरं साहेब, यात्रेत मागं जे आम्ही स्टॉल लावलाय ते पोरा मुली आणि पोरा हुज्जट जरा दंगा करतात साहेब. संध्याकाळी पाचच्या पुढं एक इथं जे पोलीस खाते आपले कर्मचारी आलेले असतात त्यांनी रीत जर आम्ही सांगितलं तरी मागं जात नाही साहेब. दोन चार वर्ष पाहतोय आम्ही.
ते आम्ही सांगतोय, वरपंच साहेबांना फोन करतोय, मी स्वतः फोन करतोय.
त्या नियोजनासाठी जमलेले आहात तर सर्वांचे मी तहसीलदार जत या वतीने शब्दसुमनाने स्वागत करतो. तशी ही यात्रा कमिटीची बैठक प्रांत सरांच्या अध्यक्षतेखाली होते, परंतु प्रांत सरांना सांगलीमध्ये कलेक्टर सरांची एक महत्वाची मीटिंग असल्यामुळं त्यांनी मला ही मीटिंग घ्यायला सांगितलेलं आहे. या ठिकाणी यात्रेच्या नियोजनासाठी आलेले सर्व अधिकारी, सर्व कर्मचारी यांचं पण मी या ठिकाणी शब्दसुमनाने स्वागत करतो. आता बारा ते सोळा फेब्रुवारी या कालावधीमध्ये यात्रा होणार आहे. सर्व डिपार्टमेंटनी अतिशय चांगल्या प्रकारे यल्लमादेवी यात्रेचं आणि गुड्डापूर यात्रेचं या दोन्ही यात्रेचं चांगलं नियोजन केलेलं आहे. ते पोलीस प्रशासन असेल, आमचं महसूल प्रशासन असेल व इतर डिपार्टमेंट सर्वांनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे. तेच काम आपल्याला या बिळूर या गावामध्ये श्री काळ भैरवनाथ यांची यात्रा आहे त्यानिमित्त आपल्याला करायचं आहे. आता इथे काही येणाऱ्या काय काय अडचणी आहेत आणि प्रत्येक डिपार्टमेंट काय काय मदत करणं अपेक्षित आहे ते आपण बघूया. सर्वात प्रथम बीडीओ पंचायत समिती आले का? पंचायत समितीचं कोण आहे? तुम्ही. उप अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक एक व दोन हे आहेत. वनक्षेत्रपाल, दुय्यम निरीक्षक एक्साईज, एस टी डेपो, अधीक्षक ग्रामीण रुग्णालय Jat, T H O, chairman Shri Kal Bhairavnath देवस्थान समिती, पशुवैद्यकीय अधिकारी, एल यू. कोणी आले नाही त्यांचं प्रतिनिधी कोणी आले का? लिहून घ्या. उप अभियंता एम एस सी बी आले. मुख्य अधिकारी अन्न व औषध प्रशासनाचं कोणी आले का? अन्न व औषध प्रशासन प्रतिनिधी पण नाही आले का? अग्निशामक अधिकारी, प्राथमिक आरोग्य P S C medical officer Bilur, तलाठी बिळूर आहे. तर आता प्रत्येक विभागाचं काय काय नियोजन आहे मी सांगतो आणि तुम्ही काय काय त्याच्यामध्ये ऍड करणार ते तुम्ही सांगायचं. आता सर्वात महत्वाचं आहे पोलीस विभाग. आता आपण पाहिले यल्लम्मा देवीची यात्रा असेल किंवा गुड्डोपर देवीची असेल, ते बऱ्यापैकी गावाच्या बाहेर होते, त्यामुळे ते गर्दीचं नियोजन करणे एवढं अवघड गेलं नाही. पण हे आपलं जे मंदिर आहे प्रॉपर गावात आहे, त्यामुळे त्या गर्दीचं व्यवस्थित आपल्याला नियोजन करावं लागेल. त्यामध्ये पार्किंगचं नियोजन कुठं आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. फोर व्हीलर पार्किंग कुठं असेल, टू व्हीलर पार्किंग कुठं असेल ते, त्यानंतर सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं नियोजन, त्यानंतर आपले युनिफॉर्ममधले पोलीस प्लस बाकी नॉर्मल नॉन युनिफॉर्म पोलीस, हे सर्व नियोजन, त्यामध्ये एंट्री आणि एक्झिट कसं करायचं, वन वे टू वे कसं करायचं, हे सगळं नियोजन कशा प्रकारे करणार तो पोलीस विभाग सांगेल. त्यानंतर टी एच ओ आहे, त्यामध्ये ॲम्ब्युलन्स असणार का, टीम कधी असणार, किती टीम असणार.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.